नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आता जयंत हे पात्र खूपच पॉप्युलर होताना दिसत आहे. त्यामागील जयंतच्या मागील रहस्य काय आहे हे जाणून घेण्याची सर्वांचीच उत्सुकता आहे. तर जयंत आणि जान्हवी यांचं नातं टिकवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण संघर्ष उभा राहील आणि प्रेक्षकांना ते कसं संपेल याची उत्सुकता जास्त असणार आहे. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लक्ष्मी निवास मालिकेत दिव्या पुगावकर म्हणजेच आपली सगळ्यांची जान्हवी जानू यांच्या पात्राचे एक मोठे रहस्य उलगडत आहे. सध्या मालिकेतील घटनांमध्ये काही अनपेक्षित वळण आलं आहे, ज्यामुळे आपल्याला सिरियलमध्ये एक गडबड निर्माण होताना दिसणार आहे, ज्यामुळे आता तिच्या भावी जीवनात काही गंभीर निर्णय घेतले जातील. तिच्या व्यक्तिमत्वाशी संबंधित काही गोष्टी अजून प्रेक्षकांना दिसलेल्या नाहीत, परंतु कदाचित ते सध्या चालू असलेल्या सिरियलवर उलगडतील. या ट्विस्टमुळे सिरियलमध्ये अजूनच जास्त गडबड होताना दिसत आहे आणि प्रेक्षकांच्या मनात आणखीनच प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. तर आता सध्या मालिकेमध्ये एका अत्यंत रहस्यपूर्ण घटनाक्रमाची सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये आता जान्हवीच्या व्यक्तिमत्वाचे काही अनवट पैलू उघडण्याची शक्यता आहे. ती आता एका अशा परिस्थितीत अडकली आहे जिथे तिचं भविष्य एका मोठ्या निर्णयावर आधारित आहे आणि हे निर्णय तिच्या कुटुंबाला एक महत्त्वपूर्ण वळण देऊ शकतात. सध्या तर जयंतच्या वागण्यावरून आता आपल्याला हेच दिसतंय की जान्हवी पूर्ण आता एका संकटात फसली गेली आहे. या रहस्याचा उलगडा होण्यासोबतच या मालिकेत असलेल्या इतर पात्रांचे सत्य कदाचित उलगडण्याची शक्यता असणार आहे आणि प्रेक्षकांची उत्सुकता आणखीनच वाढणार आहे. जान्हवीचा रोल सध्या जरी आपल्याला साधा वाटत असेल, पण तिच्या जीवनात काही गूढ घटक आहेत जे कथेत अचानक नवे वळण घेणार आहेत. जान्हवीच्या जीवनात एक अवघड निर्णय घेण्याची वेळ येणार आहे आणि हे निर्णय तिच्या कुटुंबासाठी महत्त्वाचे ठरू शकणार आहेत. एक रहस्य उघड होत असताना त्याचे परिणाम सर्व पात्रांवर कसे होणार आहेत हे आता पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जयंत आणि जान्हवीच्या संबंधांचा एक गडबड आणि रहस्यपूर्ण पैलू उलगडू शकतो, जो त्यांच्यातील संवाद आणि विश्वासावर आधारित असणार आहे. कदाचित जयंत आणि जान्हवी यांच्या जीवनात एक मोठा निर्णय घेण्याची वेळ येणार आहे, ज्यामुळे त्यांचा भविष्यकाळ निश्चितच होणार आहे. येत्या भागांमध्ये त्यांच्या संबंधात आणखीनच काही रहस्य उलगडू शकतात, ज्यामुळे आपल्याला सिरियलला एक नवा टर्न घेताना दिसणार आहे. जयंत आणि जान्हवीच्या संबंधात काही गोष्टी उघड होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचा भविष्यकाळ अधिक गडबड आणि संघर्षाचा दिसून येऊ शकतो. त्यांच्या संबंधात काही अडचण येण्याची शक्यता असू शकते आणि काही ट्विस्टमुळे ते नातं टिकेल का नाही हे देखील एक सस्पेन्सच असणार आहे. यांच्या नात्याचं भवितव्य पुढील भागामध्ये आपल्याला उलगडेल आणि प्रेक्षकांना कदाचित एक मोठा धक्का बसेल. आपल्याला ही छोटीशी माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.